40 रुपये, 39 रुपये, 39, 40 रुपये, 40 रुपये किलो, 40, 40 रुपये पोपट, 40 रुपये, 40 रुपये किलो, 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 40 रुपये किलो. बीट दिल्याशिवाय भेटायचं नाही. तीन तीन जण मांडा म्हणतात, नाही तुमचे नाही. 41 झाले, 41, 41 रुपये, 41 रुपये, 41 रुपये, 41 रुपये किलो, 41 रुपये किलो, 41 रुपये, 41 रुपये. डीके कर रही है. 60 रुपये, 60 रुपये पपई, 60 रुपये, 60 रुपये, 60 रुपये, 62 रुपये, 70 रुपयाला कॅरेट, 70, 75 रुपयाला पपई, 80 रुपयाला पपई, 80 रुपये ही इकडे, 80 रुपये, 90 रुपये, 95 रुपये, 100 रुपयाला कॅरेट, 100, 100 रुपये कॅरेट, 100, 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपयाला 110 रुपये, 110 रुपये येणार, 110 रुपये, 110, 110. माल चांगला आहे. 110, 15, 115, 115, चला तर सगळं. 115, 120, 120, 120 रुपये, 25 रुपये, 125, आटकर ए आटकर, 125 रुपये, 130 रुपये, 130 रुपये, माल भारी, 130 रुपये, 130, 130, 130, 130. बोलायचं का? 250, 60 रुपये, 270 रुपये, 80 रुपये, 290 रुपये, 300 रुपये, 300 रुपये टमाटर, 300, 300 रुपये, 300 रुपये टमाटर, 300, 300 रुपये तिकडे 300 रुपये, 300 रुपये, 5 रुपये, 305 रुपये, 10 रुपये, 310 रुपये, 310 रुपये टमाटर जाऊन देऊ. 15 रुपये, 320 रुपये, 320 रुपये, 320. केरू गवळी मांढरी. 200 रुपये, 10 रुपये, 210 रुपयाला टमाटा, 210 रुपयाला टमाटा, 210, 210, 220 रुपये, 30 रुपये, 40 रुपये, 240, 250 रुपये कॅरेट, 250, 250, 55, 255 रुपये, 260 रुपये टमाटा, 260 रुपये, 260 रुपये टमाटा, 260, 260 रुपये, 260 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 90 रुपये, 300 रुपये धरा तुम्ही, 310, 10 रुपये, 310 रुपये टमाटा, 310, 310 रुपये, 310 रुपये, 320 रुपये, 320, 320, 320 रुपये, 320 रुपये, 350, 350 रुपये, 350. केदार मामा रुपये किलो, 12 रुपये किलो काकडी, 12 रुपये किलो. रवी, ए रवी, 12 रुपये किलो. बोलायचं कोणाला? माल चांगला आहे. 12 रुपये किलो, 12, 12 रुपये, 12 रुपये, 12 रुपये किलो, 12 रुपये किलो जाऊन देऊ. 12 रुपये, 12 रुपये, 12 रुपये, 90 रुपये, 100 रुपये, 100 रुपये, 5 रुपये, 10 रुपये, 110 रुपयाला मुगडा. वेगवेगळे एक एकच रे. 110 रुपये, 110 रुपये, 110, 120. मुगडी वेगळे काय एकच आहेत. 120 रुपये, 120 रुपये, 130 रुपये, 140 रुपये, 150 रुपये, 160 रुपये, 160 रुपये केदार मांढरी. 210 रुपये, 20 रुपये, 230 रुपये, 230 रुपये, 35 रुपये, 235 रुपये, 235, 235 रुपये, 70 रुपये किलो, 18, 20 रुपये किलो, 21, 22 रुपये किलो, 23 रुपये किलो, 24 रुपये किलो, 25 रुपये, 26 रुपये, 27 रुपये, 28 रुपये, 28 रुपये, 28 रुपये, 28, 30 रुपये, 30 रुपये, 30 रुपये, 30 रुपये, 30 रुपये, 30 रुपये एक केदार. 4, 4.25, 4.5, 500, 500 रुपये, 525 रुपये, 550 रुपये, 575 रुपये, 600 रुपये, 625 रुपये, 650 रुपये, 675 रुपये, 700 रुपये, 700 रुपये, 700 रुपये, 700 रुपये, 700 रुपये, 10 रुपये, 710, 20 रुपये, 30 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 750 रुपये, 750 रुपये, 750, दोन बॅगी आहे, 60 रुपये, 760 रुपये, 760 रुपये, 760 रुपये, 760 रुपये, 760 रुपये. येळी इथं पाहिजे, दुकानावर येणार नाही, सारी खराब म्हणून. 760 रुपये, 760 रुपये, सीताबाई मांढरे. 30 रुपये किलो, 40 रुपये किलो, 40, 40 रुपये किलो, 40 रुपये किलो, 41 रुपये, 42 रुपये, 42 रुपये, 43 रुपये, 44 रुपये, 45 रुपये, 45 रुपये भाऊला रुपये शेकडा. 6.5, 7, 7.25, 7.5, 7.75, 800, 1000 रुपये, 25 रुपये, 50 रुपये, 75, 1100 रुपये, 11.25, 11.5, 11.75, 1200 रुपये शेकडा, 1210 रुपये शेकडा, 20 रुपये, 20 रुपये, 30 रुपये, 40 रुपये, 1250 रुपये, 1260 रुपये, 1270 रुपये, 1280 रुपये, 1290 रुपये, 1300 रुपये, 1300 रुपये, 13, 1350 रुपये, 375 रुपये, 1400 रुपये, सव्वा चौ हा याला मांडू का तुम्हाला? 1425 रुपये, 1425 रुपये, 14.25, 14.25, 14.5, 14.5, 4.75, 4.75, 1500 रुपये. एका मावशी मांडरी आहे. 30, 40 रुपये किलो, 40 रुपये किलो, 40 रुपये किलो, 40 रुपये किलो, 41 रुपये, 42 रुपये, 43 रुपये, 44 रुपये, 45, 50 रुपये, 51 रुपये, 52 रुपये किलो, 52, 53 रुपये, 53 रुपये, 54 रुपये, 55, 60 रुपये किलो, 60 रुपये किलो, 60 रुपये किलो.